नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चौदा December दोन हजार तेवीस. तर आजच्या दिवसासाठीचे आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, तेहतीसवा व्यास सन्मान पुरस्कार कोणाला देण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पुष्पा भारती. तर के के बिर्ला फाउंडेशनने प्रसिद्ध हिंदी लेखिका पुष्पा भारती यांना दोन हजार तेवीस सालचा व्यास सन्मान जाहीर केला आहे. तर त्यांना हा पुरस्कार कोणत्या पुरस्कार कोणत्या पुस्तकासाठी देण्यात येणार आहे? तर यादे यादे और यादे या स्मृती ग्रंथासाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला आहे. तर पुष्पा भारतीचा जन्म अकरा जून एकोणीसशे पस्तीस रोजी उत्तर प्रदेशातील मोराबाद येथे झाला. तर त्यांनी शुभगता, ढाई आखर प्रेम के, सरस संवाद, सफर सुहाने यासह अनेक पुस्तके लिहिली आहेत. तर के के बिर्ला फाउंडेशनने एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये वार्षिक व्यास सन्मानाची सुरुवात केली. तर व्यास सन्मानाची सुरुवात कधी झालेली आहे? तर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. आणि हा वार्षिक म्हणजे जर त्या वर्षी देणार देण्यात येणारा पुरस्कार आहे. हे एका भारतीय नागरिकाने लिहिलेल्या आणि गेल्या दहा वर्षात प्रकाशित झालेल्या हिंदी साहित्यासाठी दिले जाते. तर पहिला व्यास सन्मान एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये रामविलास शर्मा यांना देण्यात आला होता. तर दोन हजार तेवीस सालचा तेहतीसावा व्यास सन्मान हिंदी लेखिका पुष्पा भारती यांना देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठ्या अत्याधुनिक क्रीडा विज्ञान केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भुवनेश्वर. तर अकरा December दोन हजार तेवीस रोजी भुवनेश्वरमध्ये देशातील सर्वात मोठ्या अत्याधुनिक क्रीडा विज्ञान केंद्राचे उद्घाटन ओडिसाचे मुख्यमंत्री नवीन पटनाईक यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तर कधी करण्यात आले? तर अकरा December दोन हजार तेवीस रोजी. आणि कोठे करण्यात आले? तर ओडिसा राज्यातील भुवनेश्वर येथे. तर भारताचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्ण पदक विजेता अभिनव बिंद्रा यांच्या भागीदारीत हे केंद्र स्थापन करण्यात आले आहे. तर या क्रीडा विज्ञान केंद्रात दिव्यांग व सक्षम अशा दोन्ही खेळाडूंसाठी उच्च दर्जाची व्यवस्था करण्यात आली आहे. या केंद्रात खेळाडूंसाठी निवासापासून प्रशिक्षणापर्यंत सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तर भारतातील सर्वात मोठे अत्याधुनिक क्रीडा विज्ञान केंद्र भुवनेश्वर ओडिसा येथे सुरू करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विनबॅक्स ट्वेंटी थ्री सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे व्हिएतनाम. तर भारत आणि व्हिएतनाम सैन्याने हनोई व्हिएतनाम येथे विनबॅक्स ट्वेंटी थ्री नावाचा अकरा दिवसांचा संयुक्त लष्करी प्रशिक्षण सराव सुरू केला आहे. तर हा संयुक्त लष्करी सराव कोणत्या दोन देशांमधील आहे? तर भारत आणि व्हिएतनाम. आणि हा कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर व्हिएतनाम येथे, हनोई व्हिएतनाम येथे. तर याचा उद्देश काय आहे? तर सहयोगी भागीदारीला प्रोत्साहन देणे. हा सराव अकरा ते एकवीस December या कालावधी दरम्यान होणार आहे. या सरावाची सुरुवात दोन हजार अठरा मध्ये करण्यात आली होती. तर विनबॅक्स ट्वेंटी थ्री हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि व्हिएतनाम या दोन देशांमध्ये सुरू झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील पहिल्या चौथ्या पिढीच्या अणुभट्टीचे अनावरण कोणत्या देशाने केले? तर याचे योग्य उत्तर आहे चीन.
तर चीनने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पूर्व शेडॉंग प्रांतात जगातील पहिल्या चौथ्या पिढीतील अणुभट्टी शिदाऊ बे अणुऊर्जा प्रकल्पाचे व्यावसायिक ऑपरेशन सुरू केले आहे. तर कोणत्या देशाने केलेले आहे? तर चीन या देशाने. कधी? तर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. आणि कोणत्या भागामध्ये, चीनच्या कोणत्या प्रांतामध्ये केलेले आहे? तर शेडॉंग. आणि त्या अणुभट्टीचे नाव काय आहे? तर शिदाऊ बे अणुऊर्जा प्रकल्प. तर हे पुढच्या पिढीच्या गॅस कूल्ड अणुभट्ट्यांच्या युगाची सुरुवात आहे. तर दोन हजार पस्तीस पर्यंत अणुऊर्जेपासून दहा टक्के आणि दोन हजार साठ पर्यंत आठ टक्के वीज निर्मितीचे चीनचे उद्दिष्ट आहे. हेलियमचा हेलियम या वायूचा वापर करून थंड केलेल्या दोन उच्च तापमान अणुभट्ट्या वापरण्यात आलेल्या आहेत, जे पारंपरिक दाबाच्या पाण्याच्या शीतकरण प्रणालीपेक्षा वेगळे आहे. तर या अणुप्रकल्पाचे बांधकाम दोन हजार बारा मध्ये सुरू झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील तिसरी सर्वात मौल्यवान तंबाखू कंपनी कोणती बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे I T C limited. तर I T C लिमिटेडने ब्रिटिश अमेरिकन टोबॅको म्हणजेच बी ए टी ला मागे टाकून अडुसष्ट पॉईंट सहा अब्ज डॉलर बाजार भांडवलासह जगातील तिसरी सर्वात मौल्यवान तंबाखू कंपनी बनली आहे. तर एकोणीसशे दहा मध्ये Imperial Tobacco Company of India Limited म्हणून सुरू करण्यात आले. तर American company Philip Morris International ही जगातील सर्वात मोठी तंबाखू कंपनी आहे. तर अल्ट्रिया ग्रुप दुसऱ्या स्थानावर आहे. तर जगातील तिसरी सर्वात मौल्यवान तंबाखू कंपनी कोणती बनली आहे? तर I T C limited. Next question आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुंबई किनारपट्टीवर प्रस्थान सरावाचे आयोजन कोणी केले? तर याचे योग्य उत्तर आहे भारतीय नौदल. तर भारतीय नौदलाने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मुंबईजवळ संरक्षण, राज्य आणि नागरी संस्थांसोबत दोन टप्प्यांचा प्रस्थान सराव पूर्ण केला आहे. तर या सरावाचे उद्दिष्ट तेल उत्पादन प्लॅटफॉर्ममधील उपाय आणि प्रक्रियांचे प्रमाणीकरण करणे हे आहे. हा सराव दर सहा महिन्यांनी आयोजित केला जातो. तर या सरावात महाराष्ट्र पोलीस, सीमा शुल्क, मत्स्य विभाग, मुंबई बंदर प्राधिकरण, जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण, भारतीय हवामान विभाग यांचाही सहभाग होता. या सरावाचा उद्देश तेल उत्पादन प्लॅटफॉर्ममधील आकस्मिकता दूर करण्यासाठी उपाय आणि प्रक्रियांचे प्रमाणीकरण आणि परिष्कृत करणे हे आहे. पश्चिम नौदल कमांडने या सरावाचे नियोजन केले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्विगी इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे आनंद कृपालू. तर ऑनलाईन फूड ऑर्डरिंग आणि डिलिव्हरी क्षेत्रामधील प्रमुख कंपनी असलेल्या स्विगीने आनंद कृपालू यांची बोर्डाचे अध्यक्ष आणि स्वतंत्र संचालक म्हणून नियुक्ती केली आहे. तर आनंद कृपालू सध्या ई पी एल लिमिटेडमध्ये व्यवस्थापकीय संचालक आणि ग्लोबल सीईओ म्हणून काम करत आहेत. तर आनंद कृपालू हे साहिल बरुआ, मल्लिका श्रीनिवासन आणि शैलेश हरिभक्ती यांच्यासह फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये नियुक्त केलेल्या इतर प्रतिष्ठित स्वतंत्र संचालकांच्या श्रेणीत सामील झाले आहेत. तर स्विगी इंडियाचे अध्यक्ष कोण आहेत? तर आनंद कृपालू.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, नीती आयोगाने जाहीर केलेल्या आकांक्षी म्हणजेच एक्सपिरेशनल ब्लॉक कार्यक्रमात कोणाला प्रथम स्थान मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कुमुरम भीम ब्लॉक. तर नीती आयोगाने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आकांक्षी ब्लॉक प्रोग्राम म्हणजेच ए बी पी जारी केला. तर एक्सपिरेशनल ब्लॉक प्रोग्रामची ही पहिली आवृत्ती होती. ब्लॉक्सची रँकिंग ही ब्लॉक्सची कामगिरी आणि जून दोन हजार तेवीस महिन्यातील प्रमुख कामगिरी निर्देशांकांमध्ये साधलेल्या प्रगतीच्या आधारे मोजण्यात आली आहे. हा निर्देशांक चाळीस निर्देशांकाच्या निर्देशकांच्या आधारे तयार करण्यात आला आहे. या निर्देशांकात पाचशे ब्लॉक समाविष्ट आहेत. तर आकांक्षी ब्लॉक प्रोग्राममधील पहिले दोन क्रमांक आहेत. पहिला क्रमांक आहे तिरियानी कुमरुम भीम ब्लॉक आसिफाबाद तेलंगणा आणि दुसरा क्रमांक आहे कौशंबी ब्लॉक कौशंबी उत्तर प्रदेश. तर आकांक्षी ब्लॉक कार्यक्रम हा सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी रोजी सुरू करण्यात आला. तर एबीपी भारतातील सर्वात कठीण आणि तुलनेने अविकसित ब्लॉकमधील नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी प्रशासन सुधारण्यावर लक्ष केंद्रित करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लाल रिनपुई कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मंत्री बनल्या आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मिझोराम. तर लाल रिनपुई ह्या मिझोराम राज्याच्या पहिल्या महिला मंत्री बनल्या आहेत. तसेच दोन हजार तेवीस मध्ये लाल रिनपुई यांनी मिझोराम राज्याचे पहिले कॅबिनेट मंत्री म्हणूनही शपथ घेतली आहे. चाळीस सदस्यीय मिझोराम विधानसभेत मुख्यमंत्री लाल दुहोमासह बारा मंत्री असतील. तर लाल रिनपुई यांच्याकडे आरोग्य आणि कुटुंब कल्याण, समाज कल्याण आणि आदिवासी कार्य, महिला आणि बालविकास आणि पर्यटन या खात्यांचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गुवाहाटी मास्टर्स दोन हजार तेवीस बॅडमिंटन महिला दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रास्टो, भारत. तर गुवाहाटी मास्टर्स ही बॅडमिंटन स्पर्धा आहे आणि गुवाहाटी मास्टर्स पाच ते दहा डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये गुवाहाटी आसाम येथे आयोजित करण्यात आली होती. तर पुरुष एकेरीचे विजेतेपद जोहान सॉट मार्सेलिनो इंडोनेशिया या खेळाडूने जिंकलेले आहे. महिला एकेरीचे विजेतेपद लरिन ललिनरत चेवान थायलंडच्या खेळाडूंनी जिंकलेले आहे. तर महिला दुहेरीचे विजेतेपद अश्विनी पोनप्पा आणि तनिषा क्रास्टो या भारताच्या जोडीने जिंकलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी शार अमरताला तोरग्या हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. तर नुकताच डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये शार अमरतला तोरग्या उत्सव हा अरुणाचल प्रदेश राज्यात साजरा करण्यात आला. हा एक वार्षिक उत्सव आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू पश्चिम कामेंग जिल्ह्यात आयोजित महोत्सवात सहभागी झाले होते. तर अरुणाचल प्रदेश राज्यातील अमरताळा म्हणजेच बालेमू हे अत्यंत धार्मिक महत्त्व असलेले ठिकाण आहे आणि या ठिकाणीच हा महोत्सव साजरा करण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तमिळ कवी आणि तत्वज्ञ तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या देशात करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे फ्रान्स. तर फ्रान्समधील सेर्गी येथे तमिळ कवी आणि तत्वज्ञ तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे. तिरुवल्लुवर हे प्रसिद्ध तमिळ कवी कवी आहेत.
तर यांचा जन्म मैलापूर, तमिळनाडू येथे झाला. ते थिरु थिरुकसचे लेखक म्हणून ओळखले जातात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, देशातील पहिले भिकारीमुक्त शहर कोणते होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे वाराणसी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संसदीय मतदारसंघ वाराणसी हे देशातील पहिले भिकारीमुक्त शहर होणार आहे. शहर भिकाऱ्यांपासून मुक्त करण्यासाठी शहरातील भिकारी महामंडळ पुढाकार घेत आहे. यासाठी संस्थेत भिकाऱ्याला आणणाऱ्यास एक हजार रुपयांचे बक्षीस देण्यात येईल असे आवाहन त्यांनी केले आहे. तर मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत वाराणसीला भीक मागण्यापासून मुक्त करण्याचे भिकारी महामंडळ संस्थेचे उद्दिष्ट आहे. तर भिकारीमुक्त शहर निर्माण करण्यासाठी शंभर दिवसांचे नागरिक जागृती अभियान सुरू करण्यात आले आहे. एका सर्वेक्षणानुसार बनारसमध्ये सुमारे सहा हजार भिकारी असून त्यापैकी चौदाशे मुले आहेत. तर अठरा ते चाळीस वयोगटातील शारीरिकदृष्ट्या सक्षम भिकारी कुटुंब आणि मुलांसोबत राहतात. या सर्वांना तीन महिन्यांचे प्रशिक्षण देऊन कापसाच्या पिशव्या व इतर गोष्टी तयार करण्याबरोबरच वर्षभरात पूजा साहित्य व फुलांचे दुकान सुरू करण्याची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. तर देशातील पहिले भिकारीमुक्त शहर कोणते होणार आहे? तर वाराणसी हे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच अधिवक्ता सुधारणा विधेयक दोन हजार तेवीसला संसदेने मंजुरी दिली आहे. यामुळे कोणत्या कायद्यात सुधारणा करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे वकील कायदा एकोणीसशे एकसष्ट, म्हणजेच अधिवक्ता कायदा एकोणीसशे एकसष्ट. तर नुकतीच संसदेने वकील दुरुस्ती विधेयक दोन हजार तेवीसला मंजुरी दिली आहे. तर या विधेयकात वकील कायदा एकोणीसशे एकसष्ट मध्ये सुधारणा करण्याची तरतूद आहे. तर न्यायालयाच्या आवारातील दलालांची भूमिका संपवणे हा या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. हे एजंट किंवा दलाल यांच्याशी संबंधित कायदेशीर व्यावसायिक कायदा अठराशे एकोणऐंशी अंतर्गत काही कलमे रद्द करते. तर त्यात अशी तरतूद आहे की प्रत्येक उच्च न्यायालयातील जिल्हा न्यायाधीश, सत्र न्यायाधीश, जिल्हा दंडाकारी दंडाधिकारी आणि महसूल अधिकारी हे प्रत्येक उच्च न्यायालयातील जिल्हाधिकाऱ्यांच्या दर्जापेक्षा कमी नसलेले दलालांची यादी तयार करू शकतात किंवा जारी करू शकतात. आता मंजूर झालेले विधेयक कायदा झाल्यावर न्यायालय किंवा न्यायाधीश दलाल यादीत समाविष्ट असलेल्या कोणत्याही व्यक्तीला न्यायालयाच्या आवारातून बाहेर काढू शकतात. ब्रोकर लिस्टमध्ये नाव आल्यानंतर ब्रोकर ब्रोकरला तीन महिन्यापर्यंत कारावास किंवा पाचशे रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच पंतप्रधानांच्या हस्ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिटवरील ग्लोबल पार्टनरशिपचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. तर बारा डिसेंबरपासून Artificial Intelligence Summit on Global Partnership परिषद नवी दिल्ली येथे सुरू झाली आहे. तर या परिषदेचे उद्घाटन भारतीय पंतप्रधानांनी केले. तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरील ग्लोबल पार्टनरशिपचे उद्दिष्ट ए आय संबंधित प्राधान्यक्रमांवरील अत्याधुनिक संशोधन आणि व्यावहारिक क्रियाकलापांना समर्थन देऊन कृत्रिम बुद्धिमत्तेवरील सिद्धांत आणि सराव यांच्यातील अंतर कमी करणे आहे. तर भारत दोन हजार चोवीस साठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट ग्लोबल पार्टनरशिपचा अध्यक्ष असणार आहे. तर विविध देशातील पन्नासहून अधिक जी पी ए आय आणि एक दीडशेहून अधिक वक्ते सहभागी होत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौदा December दोन हजार तेवीस रोजीचे काही महत्त्वाच्या चालू चालू घडामोडीचे घटक पाहिले. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.